राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार हे आज नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता अजित पवार यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. दरम्यान अजित पवार यांनी नांदेड येथील जगप्रसिद्ध गुरुद्वाराचे दर्शन घेतले. त्यांच्यासोबत राष्ट्रवादीचे नेते, पदाधिकारी उपस्थित होते.
हाँ, मोहन राव अन्ना, अन्ना को बुलाओ. उधर है, उधर है, सतपाल सिंह उधर, सतपाल सिंह. और एक जरीन का रुमाल लाओ, जरीन का रुमाल.
चला चला चला, फोटोग्राफर, चला पुढे चला, चला चला पुढे चला.
सॉरी भाई, don't worry, be happy.
Yes. बोले सो निहाल.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.